आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजपची युती होणार नाही हे गृहीत धरून शिवसैनिकांनी स्वबळावर लढण्याची तयारी ठेवावी असं आवाहन परिवहन मंत्री आणि शिवसेनेचे नेते दिवाकर रावते यांनी केलं. Kolhapur आत ममता दिनानिमित्त आयोजित मेळाव्यात आज ते बोलत होते.
स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांचा आज स्मृतिदिन. यानिमित्त शिवसेनेच्या वतीनं ममता दिन पाळण्यात येतो. आज Kolhapur आत शिवसेनेचे नेते आणि परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या उपस्थितीत ममता दिन आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन नामदार दिवाकर रावते, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हाप्रमुख संजय पोवार, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार सुजित मिणचेकर, आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आलं. मेळाव्याला जिल्हाप्रमुख विजय देवणे, मुरलीधर जाधव, धैर्यशील माने, हर्षल सुर्वे, महिला जिल्हा संघटक शुभांगी पोवार, मंगला शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्याला मार्गदर्शन करताना गटप्रमुखांसंदर्भातील बांधणी, बूथ लेव्हल एजंट नेमण्याबाबतची माहिती नामदार रावते यांनी दिली. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपबरोबर शिवसेनेची युती होणार नाही हे गृहीत धरून शिवसैनिकांनी कामाला लागावं असं आवाहन नामदार रावते यांनी केलं. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळवून शिवसेनेचाच मुख्यमंत्री झाला पाहिजे या दृष्टीनं कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत असंही नामदार रावते यांनी नमूद केलं. 16 फेब्रुवारी रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सांगली इथं जाहीर सभा होणार आहे. ही सभा न भूतो न भविष्यती होण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत असं आवाहनही रावते यांनी केलंय.